नमस्कार, मी ॲडव्होकेट नेहा धारुळकर, शब्दालंकार साहित्य मंडळाची अध्यक्षा. मी गीतगायन स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यासाठी तुमच्या भेटीस आलेली आहे. ही स्पर्धा माझ्या वाढदिवसानिमित्त म्हणजेच ॲडव्होकेट नेहा धारुळकर यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आली होती. स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात करताना, तुमच्याशी हितगुज साधताना, तुम्हाला भेटताना मला अत्यंत आनंद होतो आहे. सर्व गायक गायिकांनी माझ्यासाठी म्हणजे फक्त आणि फक्त माझ्यासाठी गीतं गायलीत, गाणी गायलीत. माझा वाढदिवस संगीतमय वातावरणामध्ये संपन्न झाला. जणू काही माझ्यावरती संगीतमय शुभेच्छांचा वर्षाव झाला आणि त्यात मी न्हावून निघाले. गाण्यातून तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद दिलात, शुभेच्छा दिल्यात, त्यातूनच त्यामुळेच मी तृप्त तृप्त झाले, आनंदून गेले. माझ्या ह्या स्पर्धेमध्ये जवळपास पंच्याऐंशी गायकांनी सहभाग नोंदवला. इतका मोठा सहभाग बघून प्रथमतः आनंद झाला, पण नंतर टेन्शन आलं की आपण योग्य तो न्याय देऊ शकू का या स्पर्धेला, यांच्या गायकीला, यांच्या संगीताला, त्यांच्या गीताला. पण हळूहळू सगळं नीट होत गेलं आणि छान झालं. माधवीताईंना तर खूप काम पुरलं, त्या अक्षरशः थकून गेल्या, पण त्यांना स्पर्धा यशस्वी करण्याची कला अवगत असल्यामुळे त्यांनी ते सहज पेल जमवून आणलं. स्वराली पांचाल मॅडम स्पर्धेच्या परीक्षणकर्त्या, त्यांना तर वेळच नव्हता. चोवीस तास कमी पडतील एवढं काम त्यांचं होतं, तरी पण त्यांनी वेळात वेळ काढून परीक्षणाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. कुणाल राऊत काका, त्यांच्याबद्दल मी काय बोलू, खरंच कठीण आहे. त्यांनी या स्पर्धेला अक्षरशः वाहून घेतलं. नावं बघणं, फोन नंबर घेणं, त्यात ॲड करणं, कोणाला मार्गदर्शन करणं, कोणाला सूचना देणं, असं बरंच बरंच काही काम त्यांनी केलं आणि त्यांची खूपच दमछाक व्हायला लागली होती. दुपारची झोप कशीबशी एक तास घेतलं की की झालं, संपलं, पुन्हा कामाला लागा. रात्री उशिरापर्यंत कामाला लागायचं, सकाळी झोपेतून उठल्या उठल्या कामाला लागायचं. जणू काही त्यांनी चंगच बांधला होता की ही कसंही करून ही स्पर्धा यशस्वी करायची आणि त्यांनी ती करून दाखवलीसुद्धा. आता पण त्याच्यामुळे काय झालं, ही जी स्पर्धा आहे ती यशस्वी झाली आणि मला आनंद देऊन गेली. दिवसभर कोणाचे फोन यायचे, कोणाचे मेसेजेस यायचे, त्यांना उत्तरं देता देता मला दिवस कमी पडला. मग शेवटी दुसऱ्या दिवशीसुद्धा मी मग त्यांना ॲन्सर केलं. खूप मजा वाटली. माझा वाढदिवस संगीतमय आणि सुरमय वातावरणामध्ये संपन्न झाला. तुम्हा सर्वांची मी शतशः ऋणी आहे, आयुष्यभर ऋणी राहील.
सर्वप्रथम तर कुणाल राऊत काकांची, जे दिनारंभी ईशस्तवन मंडळाचे सर्वेसर्वा आहेत. माझी ताई, स्पर्धेला वाहून घेणारी माझी ताई माधवी ताई, स्वराली पांचाल मॅडम या स्पर्धेच्या परीक्षणकर्त्या आणि तुम्ही सर्व गायक गायिका या सर्वांचे मी खरोखर ऋणी आहे. तुम्हा सर्वांना सांगताना मला खरंच खूप खूप आनंद होतोय. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून ग गाणी आली होती. गायक गायिकेने आपली गाणी पाठवली होती. नागपूर, पुणं, मुंबई, मुंबईतली उपनगरं आणि कुठे सातारा, कुठे सोलापूर, असे कुठून कुठून लोकं आली होती. पण मला एक सांगावंसं वाटते की ज्यांचे नंबर नाही आले त्यांनी नाराज नाही व्हायचं. कारण काय, आपला हेतू काय होता? आनंद. तुम्ही तुमचा आनंद घ्यायचा आणि मला आनंद द्यायचा, आणि तो हेतू तर पूर्ण झालाच ना आपला. त्याच्यामुळे नाराज तर होण्याचा काही प्रश्नच नाही. खरं तर तुम्ही सगळ्यांनीच खूप छान गाणी गायलीत, यात दुमत नाहीच मुळे, कुणाचंच नाही आहे दुमत. पण स्पर्धा म्हटली की हे सगळं आलंच, परीक्षण आलंच, विजेते क्रमांक काढणं आलंच वगैरे, ते it's obvious, natural ही गोष्ट. मला तर असं म्हणावंसं वाटतंय की आनंद घ्या, आनंद द्या, पुन्हा पुन्हा भेटत राहूया, आनंदाच्या डोहात डुबत राहूया. सर्व विजेत्यांचे मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आता मी माझं मनोगत संपवते आणि निकाल जाहीर करते. ज्यांचे तुम्ही सर्व मोठ्या आतुरतेने, सर्वजण खूप खूप मोठ्या आतुरतेने वाट बघत होता ते म्हणजे स्पर्धेचा निकाल. आपण याच्यामध्ये दोन गट पाडले होते, एक तीस ते पासष्ट आणि दुसरा गट होता पासष्ट ते वरती अबाव, आणि एक प्रोत्साहनपर पारितोषिक बालकलाकारांमधनं काढलं होतं. असे आपले हे पाच आणि पाच दहा आणि अकरा नंबर्स आपण विजेते काढलेले आहेत आणि ते सगळे विजेते ठरलेत. पंच्याऐंशीमधून हे दहा अकरा जण. सर्वप्रथम विजेत्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता गट क्रमांक एक, याच्यामधनं आपण दोन उत्तेजनार्थ काढले होते. एक म्हणजे शशिकला मॅडम, शशिकला माळकर मॅडम, आणि दुसरे आहेत गायक राजरत्न कदम सर यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तृतीय क्रमांक प्राप्त आहेत सुचिता काशीकर मॅडम, हार्दिक अभिनंदन मॅडम. द्वितीय क्रमांक आनंद काटदरे सर. प्रथम क्रमांक ओ अरुंधती जरे मॅडम, अभिनंदन. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक प्राप्त असलेले सर्व आणि उत्तेजनार्थीचे दोघं, त्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. आता गट क्रमांक दोन जो होता तर पासष्ट वर्षापासून सगळेच पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी वयापर्यंतचे लोक होते.
त्यामध्ये आपण असेच दोन उत्तेजनार्थ आणि एक प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पाच नंबर काढले होते. त्याच्यातून दोन उत्तेजनार्थमध्ये आहेत एक अरविंद सामंत सर आणि दुसरे आहेत लक्ष्मीकांत पारकर सर. हार्दिक अभिनंदन सर तुमचं. आता तृतीय क्रमांक प्राप्त आहेत भरत कस्तूर सर. हार्दिक अभिनंदन सर तुमचं, मनापासून खूप खूप अभिनंदन. द्वितीय प्रिया बेर्डे मॅडम यांना प्राप्त झालेला आहे. अभिनंदन मॅडम. प्रथम क्रमांक प्राप्त आहेत गणेश करलकर सर. हार्दिक हार्दिक अभिनंदन सर. आता हे झाले दहा लोक विजेते आणि एक आहे बालगटातून आपण काढलं आहे, प्रोत्साहनपर पारितोषिक दिलं दिलं दिला गेलेला आहे, ती म्हणजे देवश्री घोडके, बालगायिका देवश्री घोडके हिला. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आणि इथेच मी माझं मनोगत आणि निकाल जाहीर करण्याचं जी मला दिली होती जबाबदारी ती मी संपवते आणि धन्यवाद.